नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज माझ्या दिवाळीची शॉपिंग दाखवणार आहे. तर खूप लेट झालेला आहे दिवाळीची शॉपिंग दाखवायला, कारण दिवाळीमध्ये तर शक्यच नव्हतं. दिवाळीमध्ये खूप काम, घरातलं आवरायचं, घरातली साफसफाई, बाकी सगळं, मग ते दाखवणं तर शक्यच नव्हतं, त्याच्यामुळे ते राहून गेलं. आणि दिवाळीनंतरही भरपूर कामं असतात, त्याच्यातही राहून गेलं. मग मी तुम्हाला म्हटलं आज दाखवूया काय काय खरेदी केली होती मुंबईला वगैरे. आणि माझे यूट्यूब फॅमिली आहे ते मला समजून घेता <laughs> ते माहिती आहे मला, कारण बरेच दिवस झाले दिवाळी होऊन. मी आज दाखवते तुम्हाला मी काय काय शॉपिंग केली होती मुंबईवरून वगैरे. आणि ते मुंबईचे जो ब्लॉग काढला होता त्याच्यामध्ये मी बोलले होते की मी तुम्हाला नक्कीच दाखवेल असं. तर चला मी आज तुम्हाला काय काय शॉपिंग केली ती दाखवते. काही त्याच्यातल्या साड्या मी म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिल्या असतील एक दोन, त्या वापरल्या आणि अजून दुसऱ्या बाकी आहेत, तर ते तुम्हाला आज मी दाखवते. तर पहा किती सुंदर अशी साडी आहे ही. तर आम्हाला पाहिल्याबरोबर ही साडी आवडली. तिथे बाहेर कॅटलॉग पीस लावलेला होता, त्याच्यातच आम्हाला खूप आवडली. मी अजूनही एकदा पण घातलेली नाही आहे साडी, कारण आमच्या इथं लग्न आहे, त्या लग्नांमध्ये घालायची आहे, पाहुण्यांचं लग्न आहे, तिथे घालायची आहे मला ही साडी. आणि अशा कलरची साडी माझ्याकडे नव्हतीच, म्हणून मी म्हटलं ही घेऊया साडी चला. तर याचा पदर पण खूप छान आहे, मला खूप आवडली ही साडी. तर पहा किती सुंदर असा पदर आहे या साडीचा, एकदम असं छान वाटतंय, खूप छान आहे. त्याची बॉर्डर पण किती छान आहे, पण मला वाटतं उलटी झाली ही. तर हिची बॉर्डर बघा किती छान वाटते. तर खूप वजनदार पण साडी आहे. म्हटलं हळदीसाठी पण होईल आणि असं पण घालायला होईल. किती छान दिसते, मला तर खूप आवडली साडी खूप. थोडीशी म्हणजे रेंज आहे जास्तीची. खूप सुंदर कलर आहे, किती छान वाटते. मला तर खूप जास्ती आवडली. येलो कलर खूप छान आहे आणि सूत पण एकदम सॉफ्ट आहे. चला दुसरी दाखवते मी आता.
ही आहे रेड. माझ्याकडे रेड साड्या <laughs> दोन तीन आहेत, तरी पण मला रेड साडी आवडली ही, मग ही घेतली. आणि अशीच अजून एक ब्लॅक आहे सेम, ही पण छान आहे. याचं पण म्हणजे कपडा एकदम सॉफ्ट आहे. म्हटलं जाऊ द्या, थोडीशी डिझाईन वेगळी आहे. माझ्याकडे आहेत ते रेड साड्या, पण त्याची त्याची थोडीशी वेगळी डिझाईन आहे, हे थोडीशी वेगळी आहे. तर पहा, ही पण मुंबईवरूनच घेतलेली आहे, छान आहे. ही पण नाही घातली मी अजून एकदा पण. हे ब्लॅक, ही आणि ती रेड एकदम म्हणजे जोडीच आहे. हे तुम्ही पाहिलीच असेल व्हिडिओमध्ये. ही घातली होती मी एकदा, तर छान आहे, मला आवडली ही. ब्लॅक तर माझ्याकडे दोन तीन आहेत, तरी पण मला म्हणजे ब्लॅक खूप आवडतंच, कलर माझ्या आवडीचाच आहे ब्लॅक, म्हणून घेतली. आणि ही येलो, ही पण छान आहे येलो, ही पण आवडली मला. तर पाहिचं पण एकदम सॉफ्ट सॉफ्ट सूत आहे, छान आहे. थोडी थोडी अशी खडी आहे याच्यावर, छान वाटते. ही पण पाहिली असेल तुम्ही व्हिडिओमध्ये, ही पण छान आहे, मला आवडली ही पण. आणि त्या येलो साडीवरचं ब्लाऊज छान शिवले त्यांनी, एकदम सुंदर शिवलं. छान शिवता माझे, त्यांच्याकडेच ब्लाऊज असतं. तर असं आहे, या साडीवरचं ब्लाऊज आहे हे. दिवाळीमध्येच ब्लाऊज वगैरे शिवून झाले माझे, पण मला काही घालणं नाही झालं साडी. मी हे ठेवली आहे लग्नासाठी, मला हे म्हणजे आमच्या पाहुण्यांचं लग्न आहे त्याच्यामध्ये घालायची आहे ही साडी, म्हणून ठेवली आहे. तर किती छान वाटते बघा, कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे, येलो आणि पिंक कलर पण एकदम सुंदर आहे. घातल्यावर एकदम छान दिसेल साडी. आणि सूत तर एकदम असं एकदम अंगाला चापून चोपून बसण्यासारखं आहे, सूत पण खूप छान आहे. आणि ही एक ही दिवाळीमध्ये माझ्या भावाने घेतली मला. तर पहा, ही पण एकदम छान आहे, कलर एकदम उठून दिसतो माझ्या अंगावरती. तर अजून याला म्हणजे याच्यावरचा ब्लाऊज पीस पण शिवला नाही आणि पिको फॉल पण करायचं बाकी आहे. छान आहे, मला आवडली हे. कलर किती छान आहे आणि ही पण एकदम सॉफ्ट आहे, अंगाला चापून चुपून बसण्यासारखीच आहे ही पण साडी, छान आहे. वेळच नाही भेटला याच्यावरचा ब्लाऊज पीस वगैरे शिवायला टाकायचा. आता निवांत सगळं झाल्यानंतर म्हटलं टाकूया निवांत. ही तर तुम्ही पाहिलीच असेल व्हिडिओमध्ये. ही पण एकदम छान आहे, मला पण खूप आवडली ही पण साडी. अशी नाजूक दिसते अंगावरती पण, आणि अशा सगळ्या जाड जाड साड्या घालून पण नेहमी नेहमी कंटाळा येतो, म्हणून मग ही एक घेतली. छान आहे ना ही पण. आणि पहा ही एक <laughs> असा कलर आहे माझ्याकडे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल खूप जुन्या, पण त्याच्यावर थोडीशी डिझाईन आहे. ही आहे ती प्लेन आहे, सिल्क आहे. तर ही पण छान दिसते. त्याच्यावर पण मी अजून एकही व्हिडिओ बनवलेला नाही आणि घातली पण नाही एकदा पण. असे कलर मला डार्क कलर खूप आवडतात, छान दिसतात. पूर्ण प्लेन आहे, आतमध्ये काहीच नाही, पूर्ण प्लेन आहे. ह्या आहेत त्या येलो कलरच्या साडीवरच्या बांगड्या. तर पहा एकदम मॅचिंग. ते सगळं सेट करून ठेवलं, मग ते वेळेत ना इकडे धावपळ कर तिकडे धावपळ करण्याच्या ह्याच्यात काही ना काही राहून जातं, म्हणून सगळं सेट करूनच ठेवून दिलं आहे. मग ते लगेच घालून निघता येतं. हे पहा, हे त्याच्यावरचेच कानातले आहेत ते येलो कलरच्या साडीवरचे. गळ्यातलं वगैरे तर आहेच. ही दिवाळीमधली साडी पिंक कलरची, मी तुम्हाला ती साडी पण दाखवते. ती साडी ऑलरूममध्ये राहिली, ती साडी काढून दाखवते. हे त्याच्यावरचं ब्लाऊज आहे, हे ब्लाऊज आहे त्या साडीवरचं, तुम्ही पाहिलेच असेल माझ्या व्हिडिओमध्ये आहे. ती पण दाखवते साडी.
आणि ही आहे त्याच्यावरचं ब्लाऊज आहे, पण मला हे ब्लाऊज नाही शिवायचं त्या साडीवरचं. सेम असंच आहे, जी अशी साडी आहे ना त्याच्यावरचं सेम हेच ब्लाऊज आहे, पण मला असं ब्लाऊज नाही शिवायचं. मला हे ग्रीन कलरचं ब्लाऊज शिवायचं आहे, त्याच्यामुळं हे नुसतं काढून ठेवलं आहे ब्लाऊज पीस म्हणून शिवलं नाही. आता निवांत झाल्यानंतरच एकदम काही जेवढे ब्लाऊज शिवायचे आहेत तेवढे टाकून देता येतं. आणि ही एक ब्लाऊज शिवायचं मला. ही साडी पाहिलीच असेल तुम्ही व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा, पण त्याच्यावर आहे स्लीवलेस आहे ब्लाऊज, तर ते पण घालून कंटाळा आला, म्हणून म्हटलं थोडंसं हे शिवून बघा, म्हणून हे शिवायला ठेवलं. तसं बरेच ब्लाऊज शिवायचे बाकी आहेत अजून. त्या ब्लाऊजला लेस लावायची, ह्या ब्लाऊजला लेस लावायची बाकी आहे अजून माझी. नाही सॉरी, ह्याच्यावर लावली वाटतं, याला लावली. हे पॅच लावायचे बाकी आहेत मागच्या बाजूला. तर पहा असे पॅच आणले होते, त्यांनी दिवाळीमध्ये शिवून दिलं, तर नंतर ठरलं की ते मागच्या बाजूला मला दोन पॅच लावायचे असे, म्हणून हे असे दोन पॅच घेऊन आलो मी, ते लावायचे बाकी. तर आता तेच काही काही राहिलेले काम आहेत ते हे असे पॅच लावायचे, छान दिसतं असे पॅच, छान दिसतं पण असे पॅच लावायचे. हे तर लावलेलेच आहे लेस, ते पॅच लावायचे बाकी आहेत, तर ते पॅच लावायचे, ते पण टाकायचे अजून त्यांच्याकडे शिवायला. भरपूर कामं असे बाकी आहेत. असे छोटे छोटे कामं ना एकदम निवांत शांततेत केले पाहिजे, नाहीतर एक विसरतं एक राहतं. हे सगळं ठेवलेलं आहे आवरून. मी तुम्हाला ती एक साडी दाखवते, ती साडी दाखवायची बाकी राहिली. ही एक साडी ही मी दिवाळीमध्ये घातली होती. तर हिचं पण सूत एकदम छान आहे, कपडा एकदम सॉफ्ट आहे हिचा पण, एकदम अंगाला चापून चोपून अशी बसते ही पण साडी. ही आम्ही इथूनच घेतली, आमच्या इथे दुकान आहे एक छान, तर तिथूनच घेतली आम्ही. तर बघा किती छान असं एकदम चापून चोपून बसते अंगावरती, खूप छान आहे. आणि बॉर्डरला अशी डिझाईन पण खूप छान आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण छान आहे. तर पहा कलर पण एकदम उठून दिसतो माझ्यावरती, छान आहे पण साडी. तर अशी होती माझी दिवाळीची शॉपिंग. तर कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. साड्या कशा वाटल्या, कोणत्या कोणत्या साड्या तुम्हाला आवडल्या त्या मला नक्कीच कमेंट करून सांगा. मला तर सगळ्याच साड्या आवडल्या. <laughs> तर तुम्हा तुम्हाला कोणत्या कोणत्या आवडल्या त्या नक्कीच कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त मला तर हे खूप आवडली आणि ही येलो कलरची खूप आवडली. ही खूप छान आहे आणि ह्या दोघींची प्राईस पण खूप आहे. ह्या दोन्ही छान आहेत साड्या. ह्या दोन्ही मला खूप जास्ती आवडल्या. लग्नात म्हणा, कोणता असा छोटा मोठा कार्यक्रम असेल त्याच्यामध्ये एकदम छान दिसतात अशा साड्या. त्याच्या हिशोबाने घेतल्या की कार्यक्रमात पण घातल्या जातील अशा आणि लग्नामध्ये वगैरे. ही तर मला आणल्यापासून साडी घालावी अशी वाटते, पण मी खास ही लग्नासाठी ठेवलेली आहे साडी की म्हणजे लग्नामध्ये असं नवीन असेल बाबा म्हणून ठेवली. तर पहा किती सुंदर दिसते. तुम्हाला कशा साड्या वाटल्या मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि <laughs> थोडासा लेट झालं, थोडं समजून घ्या, कारण दिवाळीमध्ये सर्वांनाच माहिती की प्रत्येकाच्या मागे खूप काम असतं, त्याच्यामुळे थोडासा लेट झाला. ही खूप छान आहे आणि ह्या दोघींची प्राईस पण खूप आहे. ह्या दोन्ही छान आहेत साड्या. ह्या दोन्ही मला खूप जास्ती आवडल्या. लग्नात म्हणा, कोणता असा छोटा मोठा कार्यक्रम असेल त्याच्यामध्ये एकदम छान दिसतात अशा साड्या. त्याच्या हिशोबाने घेतल्या की कार्यक्रमात पण घातल्या जातील अशा आणि लग्नामध्ये वगैरे. ही तर मला आणल्यापासून साडी घालावी अशी वाटते, पण मी खास ही लग्नासाठी ठेवलेली आहे साडी की म्हणजे लग्नामध्ये असं नवीन असेल बाबा म्हणून ठेवली. तर पहा किती सुंदर दिसते. तुम्हाला कशा साड्या वाटल्या मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि <laughs> थोडासा लेट झालं, थोडं समजून घ्या, कारण दिवाळीमध्ये सर्वांनाच माहिती की प्रत्येकाच्या मागे खूप काम असतं, त्याच्यामुळे थोडासा लेट झाला. आणि मी त्या दिवशी तुम्हाला ते सांगत होते ना की आम्ही शिर्डीला गेलो होतो. शिर्डीच्या थोडंसं पुढे आहे, पाच सहा किलोमीटर आहे राहतं म्हणून गाव आहे. तर तिथं जेंट्स लेडीज दोन्ही कपडे भेटतात, पण जास्तीत जास्त तर मला जेंट्सचेच कपडे आवडले, कारण तिथे खूप छान छान कपडे होते जेंट्सचे आणि व्हाईट वगैरे तर खूप होते त्यांच्याकडे छान छान, तर ते मला खूप आवडले.
तर मी थोडासा तिथलं शूट केलेला आहे व्हिडिओ, कारण मला ब्लॉग बनवायचा होता, पण मला काही बनवणं नाही झाला तो ब्लॉग. मग मी थोडंसं त्यांच्या म्हणजे दुकानातलं वगैरे शूट केलेलं आहे, तर मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड करेल. म्हणजे जर कोणाला जायचं असेल किंवा कोणाला मागवायचं असतील कपडे तर तुम्ही मागवू शकता. खूप छान आहेत त्यांच्याकडे, व्हरायटी पण खूप छान आहे आणि प्राईज पण खूप छान आहे. तर पहा तुम्ही तो व्हिडिओ थोडासा आहे मी काढलेला. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा.
मध्ये असंच आहे का रिंकल सर्व शोल्डर?
नाही सर, हे काय झालं, रोलला फोल्ड केल्यामुळे असतं.
हम्म.
हा असंच प्लेन असतो हा कपडा प्रेस केल्यावरती.
हम्म.
कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू नंतर.